नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. गेले वर्षभर मार्केट कंटिन्युअसली खाली पडते आणि मार्केटच्या ह्या अशा कंडिशनमुळे त्याचा इम्पॅक्ट आपल्या म्युच्युअल फंडच्या इन्व्हेस्टमेंटवरती होतो. त्यामुळे बरेच लोक जेव्हा मार्केट खाली पडत असतं त्यावेळेस एकतर म्युच्युअल फंडमधली त्यांची SIP stop करतात किंवा बंदच करून टाकतात, किंवा जे लोक चालू ठेवतात त्यांना इतर लोक सांगतात की मार्केट तर खाली पडतंय, तुम्ही बंद करायलाच पाहिजे किंवा म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला तेवढे चांगले रिटर्न्स मिळत नाहीत, त्यामुळे तुम्ही ते एकतर तुम्ही ती स्टॉप करा किंवा पूर्णपणे बंद करून टाका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की जेव्हा मार्केट कंटिन्युअसली खाली पडत असतं किंवा मार्केट एकदमच पडत असेल त्यावेळेससुद्धा तुम्ही तुमची SIP का चालू ठेवावे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूयात. पण व्हिडिओला स्टार्ट करण्याअगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवरती पाहता येतील. तुम्हाला समजण्यासाठी HDFC mid cap opportunity फंडचा मी NAVचा डेटा घेतलेला आहे, ज्यामध्ये जानेवारी 2023 पासून ते 31 डिसेंबर 2023 पर्यंतचा हा डेटा आहे आणि ज्यामध्ये 1000 रुपयाची आपण SIP सुरू करतोय. 10 जानेवारी 2023 मध्ये तुमची पहिली 1000 रुपयाची SIP cut होणार, त्यामधून मिळणार 9.71 युनिट. NAVची प्राईस होती 102 रुपये. त्यानंतर 2 फेब्रुवारीला 102 रुपयेच प्राईस आहे, पण NAV मिळत आहेत तुम्हाला 9.74. त्यानंतर NAVची प्राईस इथे कमी झाली, मार्केट खाली गेलं असेल मे बी, त्यामुळे 9.85 मिळाले. एप्रिलमध्ये सुद्धा 101चा होता, 9.84 मिळाले. असं करत करत दर महिन्याला तुम्ही SIP 1000 रुपयाची भरताय आणि त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला इथे युनिट्स मिळतात आहेत. तर असं करत तुम्हाला टोटल किती युनिट्स मिळाले तर 103 युनिट्स मिळाले पूर्ण वर्षभरात, म्हणजे 12 महिन्यामध्ये तुम्हाला 103 युनिट्स मिळाले. यामध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट किती होती तर 12,000 रुपये या फंडमध्ये, आणि त्या इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू झाली 14,903 रुपये. 14,903 रुपये कसे झाले तर 144 इंटू 103 रुपये केले तर 14,903 रुपये झाले, म्हणजे जवळपास तुम्हाला 2,900 रुपयाचा प्रॉफिट झाला यामधून. हे झालं 2023मध्ये. जेव्हा आपण SIP सुरू केलेली होती त्यावेळेस मार्केट खूप चांगल्या कंडिशन्सवरती होता आणि त्यामुळे आपल्याला जो NAV इथे पाहायला मिळतोय तो जानेवारीमध्ये 102 रुपये होता, तो डिसेंबरपर्यंत 144 रुपये झाला, म्हणजे जवळपास तुम्हाला 42 रुपयाचा इन्क्रीमेंट मिळालं. जे तुम्ही 9 युनिट इथे परचेस केले होते त्यांची प्राईस ऑटोमॅटिकली 102 रुपयावरनं 144 रुपये झाली. हे झालं 2023मध्ये. आता तुम्ही तुमची SIP 2024मध्ये सुद्धा कंटिन्यू ठेवली, म्हणजे 1000 रुपयाची SIP तुम्ही भरताय. जानेवारी 2024मध्ये NAV होता एकूण 149 रुपये, त्यामुळे तुम्हाला मिळाले 6.70 युनिट्स.
त्यानंतर फेब्रुवारीमध्ये 153, 157, 162. कंटिन्युअसली मार्केट जरी 2024मध्ये खाली पडत होतं तरीसुद्धा तुम्ही इथे पाहाल की NAVची प्राईस जी आहे ती कंटिन्युअसली वाढतच गेलेली आहे. कुठेही प्रिव्हियस NAV जो होता त्या NAVला तो आलेला नाही. इथे किती झाले 184, इथे झाले 183 जुलै आणि ऑगस्टमध्ये. जेव्हा मार्केट बऱ्यापैकी खाली पडलं होतं तरीसुद्धा फक्त 1 रुपयाचा NAVचा इम्पॅक्ट पडला या फंडच्या व्हॅल्यूवरती. त्यामुळे इथे किती मिळालेत मला 5.43 युनिट्स आणि इथे मिळाले मला 5.44 युनिट. म्हणजे नोव्हेंबरमध्ये सुद्धा मार्केट कंटिन्युअसली खाली पडत होतं तरीसुद्धा 185 रुपयेच झाला. म्हणजे इथे 190 होता, 190वरनं मार्केट कितीही खाली पडलं तरी तो 150वरती गेला नाही किंवा 130वरती गेला नाही. का नाही गेला? कारण की आपण जी एखादा म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट करतो त्यावेळेस तो फंड मॅनेजर अशा टाईपचे फंड चूज करतो, जरी मार्केट कितीही खाली पडलं तरी त्याचा सगळ्यात जास्त इम्पॅक्ट त्या फंडच्या व्हॅल्यूवरती होता कामा नये. असेच फंड चूज करतो आणि अशाच फंडमध्ये आपले जे 1000 रुपयाची SIP आहे ती इन्व्हेस्ट केली जाते. म्हणजे असं नाही आहे की तुम्ही 1000 रुपयाची SIP सुरू केली आणि फंड मॅनेजर त्याला जशी पाहिजे त्या कंपनीमध्ये पण पैसे इन्व्हेस्ट करेल, असं होत नाही. पूर्ण 12 महिने तुम्ही SIP सुरू ठेवली तर 12 महिन्यामध्ये तुम्हाला किती मिळाले? 69 युनिट. गेल्या वर्षी तुम्हाला मिळाले होते 103 युनिट्स आणि ह्या वर्षी मिळाले 69 युनिट. युनिट जरी तुम्हाला कमी मिळाले असेल तरी याची व्हॅल्यू आता किती झालेली आहे? एका युनिटची व्हॅल्यू झालेली आहे 194 रुपये. ही डिसेंबरपर्यंतची व्हॅल्यू होती. म्हणजे जानेवारीमध्ये 149 होती, ती झाली आहे 194 रुपये. म्हणजे इथेसुद्धा तुम्हाला वर्षभरामध्ये 42 रुपयाचा प्रॉफिट किंवा 42 रुपये युनिट मागे वाढलेले दिसतील. आता यामध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट होती 12,000 रुपये. मार्केट कंटिन्युअसली खाली पडत असल्यामुळे त्याचा थोडाफार इम्पॅक्ट आपल्या म्युच्युअल फंडच्या इन्व्हेस्टमेंटवरती होतो. मग आता इथे इन्व्हेस्टमेंट होती 12,000 आणि आपल्याला मिळाले 13,500. म्हणजे गेल्या वर्षी आपल्याला मिळाले होते 14,900, यावर्षी मिळाले आहे 13,000 फक्त 500. हा आहे 2024चा डेटा, हा आहे 2023चा डेटा. 1,500 रुपयाचा प्रॉफिट झाला. इथे किती झाला? 2,900 रुपयाचा. जर यांची टोटल केली तर 1,500 प्लस 2,900, 4,400 रुपयाचा आपल्याला इथे फायदा पाहायला मिळतोय. आता तुम्हाला इथे मी कंपाऊंडिंगची पॉवर दाखवतो. दोन्ही वर्षांमध्ये 12,000 रुपये, 12,000 रुपये म्हणजे तुमची इन्व्हेस्टमेंट होती 24,000 रुपये आणि आत्ता त्या इन्व्हेस्टमेंटचे झालेले आहेत 33,570 रुपये. आता हे 33,570 कसे झाले ते सुद्धा मी परत एकदा दाखवतो. पहा, 103 युनिट्स इथे मिळाले, इथे दिसतात 103 युनिट्स मिळाले मला 2023मध्ये आणि इथे मिळाले मला 69 युनिट्स. आपण वरवरचे युनिट्स घेऊयात. हे मिळाले 2023मध्ये, हे मिळाले 2024मध्ये. जर यांची टोटल केली तर टोटल 172 युनिट्स तुम्हाला इथे पाहायला मिळतात. 172 युनिट्स मिळाले दोन्ही वर्षांमध्ये. आणि आत्ताची प्राईस किती चालू आहे? 194 रुपये डिसेंबरमध्ये. आपण डिसेंबरच्या हिशोबाने कॅल्क्युलेट करूयात. तर 172 इंटू 194 रुपये केले तर तुम्हाला इथे पाहायला मिळेल 33,368 रुपये आत्ता त्यांची प्राईस झालेली आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही हे 172 युनिट्स विकाल त्यावेळेस 33,368 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. आता हेच कॅल्क्युलेशन मी एक्झॅक्टमध्ये केलेलं आहे, म्हणजे 103.15 आणि 69.56 घेतले आणि त्याचबरोबर इथे रेटसुद्धा तोच कॅल्क्युलेट केला, त्यामुळे इथे मला 33,570 रुपये मिळतात. म्हणजे मला प्रॉफिट किती झाला? 9,570 रुपये. आता मला सांगा, 24,000च्या इन्व्हेस्टमेंटवरती तुम्हाला कोण 9,570 रुपये देईल फक्त 2 वर्षामध्ये? आणि हा जो डेटा दिलेला आहे ना, तुम्ही HDFC mutual फंडच्या वेबसाईटवरती गेलात तर तुम्हाला त्याचा NAVचा हिस्टॉरिकल डेटा मिळेल आणि तो डेटा घेऊन तुम्ही स्वतःसुद्धा कंपॅरिझन करून बघा, तुम्हाला अशीच व्हॅल्यू पाहायला मिळेल. यामध्ये मी जो HDFCचा हा फंड घेतलेला आहे यामध्ये माझं कोणत्याही प्रकारचं तुम्हाला बाईंग किंवा सेलिंगचं रिकमेंडेशन नाही आहे. हे फॉर एक्झाम्पल आहे की कशाप्रकारे तुम्ही जर कंटिन्युअसली त्या म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट चालू ठेवली तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्यातून प्रॉफिटच मिळणार आहे, लॉस मिळणार नाही. कारण की मार्केट वर्षभरामध्ये कितीही खाली पडलं तरीसुद्धा त्याचा NAV जो जानेवारी 2023मध्ये होता 102 रुपये, तेवढा झाला आहे का? अजिबात नाही झाला, तिथपर्यंत पोचलासुद्धा नाही. 130, 140सुद्धा पोचलेला नाही. तो कंटिन्युअसली इथे तुम्हाला वाढतानाच दिसतोय. असे बरेच mutual funds आहेत की जे मार्केट कितीही खराब असलं तरी खूप चांगले रिटर्न्स देणारे आहेत आणि त्याचा सेपरेट व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की असे कोणते फंड आहेत की जे कंटिन्युअसली खूप चांगले रिटर्न्स देत आहे. यामध्ये तुमच्या 24,000च्या इन्व्हेस्टमेंटवरती 33,570ची व्हॅल्यू जनरेट झालेली आहे आणि यामध्ये तुम्हाला प्रॉफिट मिळाला आहे 9,570 रुपये. समजा तुम्ही 2023मध्ये एक तोळा सोनं 60,000 रुपयाला विकत घेतलं आणि आता त्याची व्हॅल्यू 2024मध्ये झालेली आहे 75,000 रुपये. म्हणजे 60,000ची व्हॅल्यू किती झाली आहे? 75,000. म्हणजे तुम्हाला प्रॉफिट किती मिळाला? 15,000. 60,000च्या व्हॅल्यूवरती, या 60,000च्या व्हॅल्यूवरती तुम्हाला प्रॉफिट किती होतोय? 15,000 रुपये. आणि इथे फक्त 24,000च्या इन्व्हेस्टमेंटवरती तुम्हाला किती प्रॉफिट मिळतोय? 9,570 रुपये. इथे तुम्हाला लमसम इन्व्हेस्टमेंट करावी लागली, 60,000 रुपये तुम्हाला एकत्र द्यावे लागले, तेव्हा जाऊन तुम्हाला 15,000चा प्रॉफिट झाला. इथे तुम्हाला लमसम इन्व्हेस्टमेंट करावी लागली नाही, दर महिन्याला फक्त 1,000 रुपये तुम्हाला भरावे लागले आणि त्यातून तुम्हाला 9,570 रुपये मिळाले. म्हणजे एवढे चांगले रिटर्न्स देणारे फंड आहेत आणि त्यामुळेच मी माझ्या नेहमी व्हिडिओजमध्ये सांगत असतो की जर तुम्ही SIP सुरू केलेली असेल तर कितीही काही झालं तरी ती SIP तुम्ही स्टॉप करू नका. येणाऱ्या काळामधनं त्याच्यातनं चांगले रिटर्न्सच तुम्हाला मिळणार आहेत.
तर माझ्या मते तुम्हाला समजलं असेल की मार्केट कंडिशन कितीही खराब असो तरीसुद्धा तुम्ही तुमची SIP बंद करू नका. जमल्यास तुम्हाला SIP नवीन सुरू करा, पण बंद करू नका, कारण की येणाऱ्या काळामध्ये हीच इन्व्हेस्टमेंट तुम्हाला खूप चांगले रिटर्न्स देणारी आहे. आजचं जर हे एक्सप्लेनेशन तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा ज्यांना असं वाटतं की म्युच्युअल फंडमधनं चांगले रिटर्न्स मिळत नाही. तर चला भेटूयात आपण अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.